पूर्ण नाही तोडायचं आपल्याला, इथनंच आपण असं तोडून घेणार आहे. आणि हे बघा, एक पाच ते सहा पानं टा ठेवून झाली एकमेकांवर बेसन पीठ लावल्यावर. त्यानंतर याला होल आहेत छोटे छोटे आणि ते टोपावर ठेवले. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बनवणार आहे आळूचे पातवडे. ते बघा, आळूची पानं आपल्या घराच्या शेजारीच आहेत आणि सोनूला पण आज मित्रांनो सुट्टी आहे आणि सोनू बनवून दाखवणार आहे आज की आळूचे पातवडे कसे बनवतात. खरं तर आपण चुलीवरच बनवणार आहे, गॅसवर नाही बनवणार आहे. आणि हे बघा, हे आहेत आळूची पानं. इकडनं पूर्ण असं झाडाझाडांमध्ये आहे आळू. या ठिकाणी आपण कंद लावले होते, ते इकडनं उगवले. तर आपण फर्स्ट तर ही तोडून घेणार आहे. हे बघा, हे जे पान आहे ना, ह्याचा देठ पूर्ण नाही तोडायचं आपल्याला, इथनंच आपण असं तोडून घेणार आहे. आई बरोबर खोडते, पण आईला बरं नसल्यामुळं माझ्यावर वेळ आली. हे बघा, असं पूर्ण अशाच प्रकारे मित्रांनो आपण ही पानं तोडून घेऊया इकडनं. आणि हे बघा मित्रांनो, एवढी सारी आलवडीची पानं घरी घेऊन आलोय. आणि सोनू सोनूला बघा सुट्टी होती, आज घरीच आहे. आणि आप्पानी बघा चहा बनवलाय, नाही सोनूनी चहा बनवलाय ना. <laughs> हे बघा, सोनूनी ब्लॅक टी बनवलाय, आपण पी पियायला घेऊया आता. आणि आप्पा पण आता बैलांकडे जाणार तेव्हा तयारी करूनच बसलेत जायची. पण या ठिकाणी जाळ केलाय, बाहेर थंड वातावरण असल्यामुळे मित्रांनो सगळेजण शेकायला बसले त्या ठिकाणी. तर बघा, गरम गरम चहा पिऊ आणि नंतर आपण आलवडीचे पातवडे बनवूयात. पातवडे बनवण्यासाठी आपल्याला मसाला पहिला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी सोनूने घेतलाय मसाला काढून. कुठला कुठला काय काय घेतलं का?
ते मिरची जिरा आहे आणि मीठ आहे आणि ह- लसूण कांद्यात सोलून घेतलेत.
हां, हे बघा, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण कांदे सोलून घेतले बघा. हा, आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे मसाला. आणि पानं पण तिने वेगळे वेगळे करून घेतलेत. हे बघा, जे साईजनुसार पानं काढलेत, मोठे छोटे असे. नंतर बघूया पुढं पुढं याचं पातवडा कसं बनवते ती. फर्स्ट तर आपण आता ह्याचा मसाला करून घेऊया मिक्सरमध्ये. आणि हे बघा, जे मिरची काढली होती आपण तो मसाला तयार करून घेतला आहे मिक्सरमध्ये सोनूनी बारीक. आणि बेसन पिठामध्ये सोनू आज बनवते पा आपले आळू आळूचे पातवडे, आळूच्या पानांचे पातवडे. तर मित्रांनो हे बघा, मीठ पण याच्यामध्येच टाकले, त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही. आणि हा जो मसाला आपण बनवला आहे या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तिने हे मिक्स करून घ्यायचं आहे ना सोन्या. हां, हे बघा, बेसन पीठ पण वापरू शकतो, त्यानंतर बाजरीचं पीठ असतं ते पण आपण वापरू शकतो पातवड्यासाठी. आणि दुसरं ते हुळग्याचं पीठ, हुळग्याचे तर खूप छान होतात. आता खरं तर आपल्याकडं हुळगे राहिले नाही शिल्लक, थोडेसे असतील पण त्याचं पीठ नाही आहे. तर मित्रांनो, नाही तर त्याचे पण खूप छान असे होतात पातवडे. आणि हे बघा, थोडंसं नॉर्मलवरून बेसन पीठ टाकून पूर्ण असं घट्ट करून घ्यायचं, हे मिक्स करून घ्यायचं मी मिश्रण.
पातवडे झाल्यावर ठेवायसाठी आपण चाळण घेतली, नंतर आपण वाफेवर शिजवणार आहे पातवडे. सोनू हळद टाकायची विसरून गेली होती, नंतर आठवलं तिला, तर हळद पण टाकून घ्यायची बघा प्रमाणानुसार थोडीशी. आणि हे बघा सोनूने घेतलेत पातवडे बनवायला. बघा बॅक साईडने तिने थोडंसं पान फाडलं आहे आणि हा जो मसाला तयार केला आहे तो मसाला पूर्ण ती लावून घेते बघा. बघा पूर्ण असा मसाला लागेल असं लावून घ्यायचं आहे. आणि पूर्ण मसाला लावून झाल्यावर दुसरं पान घेतलं बघा, दुसरं पान पण सेम असा मसाला लावून घ्यायचा वरून, पूर्ण त्याला फाडायचं आहे आणि अशाच प्रकारे पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे. आणि हे बघा एक पाच ते सहा पानं टा ठेवून झाली एकमेकांवर बेसन पीठ लावल्यावर. त्यानंतर हे बघा फोल्ड करून घ्यायचे आणि पुन्हा त्याच्यावर बेसन पीठ लावायचे. हे बघा कशी कर्दी आहे सोनू. हे बघा दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायची ती पानं, कसे फोल्ड केलेत आणि पुन्हा वरून बेसन पीठ पण लावले. आणि नंतर असं फोल्ड करायचं आहे, पूर्ण पातोडा असा फोल्ड करून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा, आणि दोन्ही साईडने असं आतमध्ये साईडला निघालेलं आतमध्ये ठोसून घ्यायचं आहे.
छोटे छोटे पानात ना म्हणजे.
हा छोटी पानं. आणि हे बघा रेडी झाला आहे आपला पातवडा. आणि हे बघा patvad तर आपले बनवून झालेत. आता आपण हे बघा पाणी घेतले अर्ध्या टोपामध्ये, बघा अर्धा टोप पाणी घेतले कारण वाफेवर शिजवायचे. आणि ही गाळण आहे ना, ह्या गाळणीवरच आपण पातवडे ठेवलेत. याला होल आहेत छोटे छोटे आणि ते टोपावर ठेवले. हे बघा जाळ पण इकडे जबरदस्त झालाय, मस्त जाळ झालाय. आता शिजून जातील कारण की याला वेळ लागतो शिजायला, कमीत कमी एक दीड तास तरी लागेल पातवडे शिजायलासाठी.
आणि हे बघा, हे पूर्ण आपण चुलीवर असं शिजायला ठेवलं आहे, एक दीड तास ठेवणार आहे. हे बघा, झाकण ठेवून घेतले. आता चांगला जाळ करूया आपण, नंतर पातवडे आपले शिजल्यावर दाखवतो तुम्हाला कसे झालेत ते. आणि हे बघा, एक दीड तास आपण patvad चांगले शिजवायला ठेवले होते आणि खूपच जबरदस्त असं वास आला आणि खूप छान असा वास येतोय. तर हे बघा, रेडी झालेत. आता आपण घेणार आहे खाली उतरून आणि गरम गरमच खायला घेणार आहे आपण. वड्या करून तळणार नाहीये, तर असेच खाणार आहे patvad, हे की नाही रे आप्पा? आणि हा ना, आणि आप्पाला आप्पांना तर तसलेच भारी वाटतात नाही का.
हा, असेच चांगले लागते.
तर हे बघा मित्रांनो, patvad तर रेडी झालेत आणि आपण वाढून घेतोय. ही ज्वारीची भाकरी आहे आणि patvad हे का आप्पांना वाढून दिलंय. आणि आप्पा आज टेस्ट सांगणार आहेत आपल्याला, आहे की नाही आप्पा?
हा, मग टेस्ट सांगणार.
<laughs> बघ <laughs> बघा ना कसं झाले. आणि हे बघा, आप्पांना आपण patvad वाढलाय आणि ज्वारीची भाकरी आणि patvad. कसं झालं आप्पा टेस्ट? <laughs> हा
एकदम भारी झालं पण तो.
हा मग आपण असेच आवडतात, तळून नाही आवडत मित्रांनो.
हा, पातळ भारी शिजला.
खोलून दाखवा आप्पा, ते खोला बरं patvad. हे बघा, खोलून पण दाखवतात आप्पा. हे बघा, पूर्ण शिजलाय मस्तपैकी. असं मध्ये मध्ये आपण पानं बनवलेलं मस्त झालंय.
नाही, चांग चांग चांगलं शिजलं आहे.
हम्म. तर मित्रांनो, patvad तर आपले रेडी झालेत. आपण टेस्ट तर सांगितले, खूप छान झाले. मी पण खाला, थोडासा नॉर्मली तिखट झालाय पण खूप छान लागतोय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला पातवडे बनवल्याचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.